Good morning friend, welcome to my blog. कसे आहात? आणि बघा, आमचे बाप्पा वेगळे दिसतात आहे ना? हो, कारण की त्यांच्यावर सकाळचं कोवळं कोवळं उन्हाची किरणे पडली आहेत आणि हे दृश्य इतकं छान दिसतं ना. आणि बघा, मी पटकन ते कॅप्चर केलं. काही सेकंदासाठीच ते ऊन सकाळी येतं बाप्पांवर आणि मला खूप प्रसन्न वाटतं. आज आरतीला माझे सासू सासरे जॉईन होणार आहे. सो आम्हाला खूप छान वाटतं. आम्ही म्हणजे सकाळी तर आम्ही एकटंच आरती करतो आणि आमचे फॅमिली मेंबर्स असं वाटतं की इकडे आले आणि आर आमच्या Ganesh उत्सवामध्ये ते सहभागी झाले.
जय देव जय श्री शंकरा शंकरा आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ गौरा सुंदर मदनारी मनमोहन दीपं समर्पयामि.
स्वामी ओम
यज्ञेन यज्ञमयजन्त देवा
आरती आरती घ्या. हा घ्या आरती. हा
राजाय प्रसय्य साहिने.
झालं. सो आई बाबा, तुम्हाला कसं वाटलं अ, Canada मधली आमची आरती अटेंड करून?
Canada मधला तुम्ही मांडलेला गणपती पण खूप छान आहे, डेकोरेशन खूप छान आहे, सजावट पण खूप छान आहे. आरती आम्हाला अटेंड करायला मिळाली व्हिडिओ कॉल थ्रू, ती पण खूप छान झाली. तुम्ही एकदम सगळं छान करता, याचा अतिशय आनंद आहे मनापासून.
आम्हाला खूप आनंद होतो अगदी इतकं की म्हणजे आम्ही हो.
आणि आम्हाला तुमच्या आरतीमध्ये India त राहून सहभागी होता आलं याचा विशेष आनंद आहे.
सहभागी हा विशेष आनंद आहे आम्हाला, अगदी खूप छान वाटतं अगदी.
हॅलो Friend, सो आज आहे गणपती बाप्पाचा डे नंबर फाईव्ह आणि उद्या आहे आमच्या बाप्पाचं विसर्जन. सो फेस्टिवलमध्ये मी तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलं आहे की आम्ही आमच्या फॅमिलीला खूप मिस करतो. सो काल होते आरतीसाठी माझे सासू सासरे आणि आज आहे आरतीसाठी माझे आई बाबा. चला मग त्यांच्या गणपती बाप्पाची आरती करूया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती मात्रे मात्रे कामना पूर्ती जय देव गौरी कुमारा चंदनाची मूर्ती कुंकुम संकटी भावावे वाणी रक्षा जय देवी जय देव त्रिभोरे बोरे माता तुझे नाही चारी सवले परंतु वरे काही साई व्यवहार पडला पडलो प्रवाही तू भक्ता लागे तू दासा लागे बाप सर्व लागे जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्या सर्वदेव देता संजीवनी जय देवी जय प्रसन्न वदने प्रसन्न होते.
सदा वसंत.
कसं वाटलं तुम्हाला आमची Canada ची आरती अटेंड करून व्हर्च्युअली? आपण एवढे दूर आहे तरी तुम्ही आरतीत सहभागी झाला, तुम्हाला कसं वाटलं?
अरे वा, एकदम असं असं वाटलं की आम्ही आता अ, अ, इकडेच आहे आणि दगडूशेठच्या आरती आम्हाला अनुभव आला की अक्षरशः ती दगडूशेठची मूर्ती आहे ती आणि एकदम प्रसन्न वाटलं. आणि तुम्ही Canada Canada मध्ये राहून एवढं मोठं छान करता ते खरंच तुमचं कौतुक आहे.
याचा खूप मनापासून आनंद वाटला आणि कौतुक आहे तुमचं.
आणि
खूप प्रसन्न वाटलं आज आरती करून, खूप छान वाटलं.
छान छान.
Thank you. आम्हाला पण खूप छान वाटलं तुम्ही आरतीला जॉईन झाले.
आणि आपण खूप छान वाटलं.
Yes, thank.
बाप्पाच्या नैवेद्याला रोज मी असे काही ना काही वेगळे वेगळे मोदक बनवले. सो एक दिवस मी रवा केसर मोदक बनवले होते आणि ते खूप टेस्टी झाले होते. सो तुम्हाला याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी परत तुमच्यासाठी हे मोदक बनवेल आणि याची रेसिपी शेअर करेल. तुम्ही पण दाखवा मग नैवेद्य तुमच्या बाप्पाला या मोदकाचा. सो मी फ्रेंड्सला द्यायला स्नॅक्समध्ये बघा मी हे चिवडा बनवला आहे, पेढा आहे आणि आपलं रवा केसर मोदक आहेत. येस, आणि आता फ्रेंड्स येणं झालं आहे सुरू. रोज पाच दिवस फ्रेंड्स आले, खूप धमाल केली आम्ही. पहिले सगळे आल्यावर आम्ही आरती करायचो आणि सगळ्यांना आरती करायला द्यायचो. त्यांनी त्यांना पण खूप छान वाटायचं, आम्हालाही छान वाटायचं. आणि येस, लहान मुलांची तर मजाच असते, कारण की त्यांची प्लेडेटच होऊन जाते. आणि लहान मुलं खुश तर आपण खुश, कारण की ते बिझी खेळत असेल तर आपण पण निवांत आपल्या फ्रेंडसोबत गप्पा मारू शकतो. नाही तर गप्पा मारणं वगैरे जरा मुश्किलच आहे. पण हे पाच दिवस इतके छान धूमधाममध्ये गेले आणि इतकं प्रसन्न वातावरण होतं ना घरी की काय सांगू. आणि आता अजून गणपतीचे आपले व्हिडिओज येतील. नेक्स्ट व्हिडिओ आहे आपला विसर्जनाचा व्हिडिओ, सो तो मिस नका करू, नक्की बघा आम्ही Canada मध्ये बाप्पाचं विसर्जन कसं करतो आणि इथे अजून काय काय गणपतीची धूमधाम असते ते व्हिडिओज पण येतीलच लवकर. सो काय करायचं आहे, चॅनलला आधी Subscribe करा, व्हिडिओला Like करा, शेअर करा. भेटूया एका पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.